च्या गणाला त्या गणपतीस आणतो मी. जगदंबेच्या जगदंबेच्या गणाला त्या गणपतीस आणतो मी. गणाची मन भावे पूजा विधी प्रमाणे जाणतो मी. विड्याच्या माझ्या या कार्यक्रमाला आलात तुम्ही सारे म्हणून तुम्हा सर्वांचे आभार मानतो मी.
तुम्हा सर्वांचे आभार मानतो.
या ठिकाणी तुम्हा सर्वांचे आभार तर मी आता मानलेच आहेत, पण या ठिकाणी फक्त माझ्या प्रेमापोटी आपण सर्वजण आलात तर खऱ्या अर्थाने खऱ्या माझ्या प्रेमाची पावती हीच आहे. बनसोडे सर, काय म्हणायचं? एक एक माणसं लाख लाख मोलाचे आलेले आहेत. एक एक माणसं लाख लाख तोला मोलाचे आलेले आहेत. आमच्या वर्षा पवार आलेले आहेत, उत्कृष्ट डान्सर आहेत. आमचे डान्स मास्टर महेंद्र बनसोडे की ज्यांनी सुरेखा पुणेकरला सुद्धा या ठिकाणी कोरिओग्राफचं ज्ञान दिलं आणि आता जगदविख्यात डान्सर म्हणून जिला ओळखलं जातं गौतमी पाटील, त्या गौतमी पाटीलचे पण गुरु आहेत. उभा राहून नमस्कार करावा मला वाटतं सर्वांना तुम्ही, कारण की तुम्ही दिसले पाहिजेत. सर्वांनी जोरदार टाळ्या. आणि आमची साथ संगत आयुष्याच्या करिअरची सुरुवात आमची आणि त्यांची एकत्रच झालेली आहे. आम्ही एकत्रच काम केलेलं आहे असे हे आहेत. तसेच दुसरे महेश भांबीड म्हणून एक डान्स मास्टर आहेत, त्यांना पण उभा राहून नमस्कार करा तुम्ही सुद्धा. महेशजी भांबीड. या ठिकाणी आमचे सावकार आलेले आहेत. सावकार अख्ख्या नगरला पैसा त्यांनी दिला उभा लहानपणापासून. उभा राहा. त्यांचं सावकार उगाच नाव नाही पडलं. सावकार म्हणजे अख्ख्या नगरला पैसा लहानपणी त्यांच्या त्यांच्या बापदादांनी पुरवला आणि म्हणून त्यांना लेबल सावकार लागला. आणि सावकारच ज्यांना म्हटलं पाहिजे अशी त्यांची वृत्ती आहे. असे आमचे परमस्नेही आमच्या एका फोनवर आले, त्यांचं देखील मनपूर्वक आभार मानतो. आमचे गुरुबंधू गणेश कांबळे गणेश कांबळे यांनी गुरु कुणी का असताना पण विधी सगळी त्यांच्या हस्ते होती आणि आमच्या घरातला अधिकाराचा माणूस आमचे गणेशजी कांबळे यांना विनंती की सर्वांनी जोरदार टाळ्या गणेशजी कांबळे यांच्यासाठी, की ज्यांचं गाणं जगत विख्यात फेमस झालं, त्यांनी मला दिलेलं केसामध्ये गंगावन अंबिका माय ते त्यांनी दिलंय मला. त्या गाण्याचे गीतकार आहेत रवी मम्मीच्या रवी नायकाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी. आणि आपणा सर्वांना तर माहितीच आहे की कोमल पाटोळे आज असं नाव आहे, आम्हाला लय वर्ष लागले नाव करायला आणि आम्ही एक एक रन काढत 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 सेंचुरी पूर्ण करणारी माणसं आम्ही. पण 20च्या काळामध्ये घुसून कोमलनी असे काय षटकार मारायला चालू केले आणि असं काय नाव झालं तर आम्ही सुद्धा आता कमी नावाला आहे, पण त्यांचं नाव खूप मोठं नाव आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या कोमल पाटोळेसाठी. कोमल पाटोळे,
धन्यवाद.
वा वा.
धन्यवाद.
आणि ही अशी सर्वच बरीचशी नामांकित मंडळी, त्यामध्ये आमचे स्वप्नील लांडे पाटील असेल, खूप कमी वयामध्ये प्रगती छान नाव केलं. तसे आमचे भागवत काळे असतील, वा वा क्या बात आहे. स्वप्नील लांडे पाटील खूप कमी वयात चांगली प्रगती, खूप नाव लौकिक झालं त्यांचं नाव सुद्धा आज गाण्यातून सुद्धा माध्यमातून खूप छान लौकिक आहे. आणि असा हा सर्वच कार्यक्रमाचा संच, त्यात आमचा ओमकार देडे, उत्कृष्ट गायक संतोष देडे यांचा चिरंजीव ओमकार देडे ह्याची सुद्धा हाजरी या ठिकाणी नक्कीच लागणार आहे. माझी परमशिष्या लातूरमध्ये खूप चांगलं नाव केलं, लातूरला ज्यांचं नाव लौकिक झालं आणि देवीच्या माध्यमातून गाण्याच्या माध्यमातून माझ्याकडून शिक्षण घेऊन त्यांनी खूप नाव लौकिक केलं, अशी आमची वैशाली लातूरकर. वैशाली कुठं आहे? वैशाली लातूरकर उभा राहा. वैशाली कुठं आहे? गेली काय म्हणजे बसला. वैशाली लातूरकर हिने सुद्धा खूप छान नाव केलं. आमचं एक पिल्लू आलंय छोटं, उभा राहा. शिवकन्या. आता ही दिसती एवढीच, पण हिचा आवाज तुम्ही काय ते तुम्ही बघा नंतर. ही माझी सगळी शिष्य आहे. धर्मा कुठं आहे? धर्मा, धर्मा कुठं आहे? नाशिकचा माझा एक परम शिष्य आहे धर्मा म्हणून, उभा राहा. हे बघा, हात जोडा, हात जोडा. ते पोरग दिसतंय असं, पण एवढा छान आवाज आहे, वेगळीच नजाकत. ही सगळी माणसं तुम्हाला नवीन ऐकायला मिळणार आहेत. आम्हाला तर तुम्ही ऐकलंच आहे, पण ह्या मंडळींना सुद्धा ऐकावं माझी इच्छा आहे की ही खूप छान वेगळ्या आवाजाची माणसं आहेत आणि अशी ही या ठिकाणी आपण मेजवानी सादर करूया. तर सुरुवात आमचे महाराष्ट्राचे ख्यातनाम सिंगर, माझे परमशिष्य, आमचे जावई सुद्धा आहेत आणि पाखरा आजाद केलं तुला हे गाणं आता सध्या व्हायरल आहे. ऐकलंय सगळ्यांनी गाणं? खूप ट्रेंडिंगला आहे, सगळ्यात जास्त व्ह्यूज त्यालाच आहेत. तर त्याचे सुद्धा गायक आहेत आमचे के के, उभा राहा.
किशोर काळुगे, पुढे या, पुढे या. तिथून माणसातून म्हणल्यावर माणसं बघणार कुठं? पुढे या, पुढे या, अजून चार चार पावलं. किशोर जावळे त्यांचं नाव आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. त्यांचा सुद्धा आवाज खूप छान आहे. त्यात माझा एक परमशिष्य आहे आशिष शिंदे. त्याचे आता सध्या खूप व्हायरल गाणे आहेत आणि हे गाणं सुद्धा त्यांनीच लिहिलेलं आहे, आजाद केलं तुला. तर तो सुद्धा या ठिकाणी आहे. सर्वांची सेवा या ठिकाणी ओरिजिनल गाणी सुद्धा होतील. आणि माझी विनंती आहे की महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक, कवी, संगीतकार आमचे परमशिष्य अजय क्षीरसागर यांच्याकडून या कार्यक्रमाची सुरुवात व्हावी. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. उभा राहूनच गण गायचा आणि सगळी गाणी उभा राहूनच गायची सगळ्यांनी.
Hello hello. सर्वप्रथम सर्वांचे मी आभार मानतो. या ठिकाणी सर्वजण आमच्या गुरुजींच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित झाले. तुम्हा सर्वांसाठी तुम्ही सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा जरा आता. आणि आमच्या गुरुजींसाठी सुद्धा पुन्हा एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. माझी सेवा चालू करतो. गणकायला मला आज मान मिळालाय, लय माझं मोठं नशीब आहे या ठिकाणी. थोडक्यात लगेच चालू करतो मी. शरण आलो तुला मी आई ग, शरण आलो तुला मी आई, माझ्या हाकेला तू धाव. शरण आलो तुला मी आई, माझ्या हाकेला तू धाव. अन घडो माझी सेवा येडा माई, सेवा पणाला लाव ग. अगार पुनिया तना मन आई ग येडामाई, येडामाई ग. अगर पुनिया तन मन तुझ्या चरणावरी देह वाहिला. येडामाय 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 येडामाय. येडामाय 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 येडामाय.
येडामाय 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 येडामाय.
अगर पुनिया तन मन चरणावरी देह वाहिला. अर्पुनिया तन मन चरणावरी देह वाहिला. अर्पुनिया तन मन चरणावरी देह वाहिला.
अर्पुनिया तन मन चरणावरी देह वाहिला. अर्पुनिया तन मन चरणावरी
देह वाहिला.
अगर पुनिया तन मन आई तुझ्या चरणावरी देह वाहिला. मग माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
अर्पुनिया तन मन चरणावरी देह वाहिला.
अर्पुनिया तन मन चरणावरी देह वाहिला.
अर्पुनिया तन मन चरणावरी देह वाहिला.
अर्पुनिया तन मन चरणावरी देह वाहिला. आणि माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
माझं पहिलं नमन आहे
माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
खाली बसा खाली. आईला देवीला आईला देवीला.
आईला देवीला आईला
आईला देवीला, आईला देवीला,
देवीला, आईला देवीला.
माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
माईला माझं पहिलं नमन आहे माझ्या येरमाळ्याच्या येडा माईला.
अग ढोलकीचा थोडा द्या, ढोलकी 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 थोडी वाढवा. येडा माय येडा माय येडा माय येडा माय
येडा मा येडा मा
येडा माय येडा माय येडा माय येडा माय.
येडा मा येडा मा
या ठिकाणी आमचे ललित भाऊ शिंदे यांनी गणालाच बक्षीस दिले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या बरं. अगं येडा माय येडा माय येडा माय येडा माय
येडा मा येडा
आई ग येडा माय येडा माय येडा माय. अगं येडा माय येडा माय येडा माय येडा माय
येडा माय, येडा माय, येडा माय.
पहिले नमन माझ शिवशंकराला, पहिले नमन माझ शिवशंकराला, अहो पहिले नमन माझे शिवशंकराला, शंकराच्या त्या माता पार्वतीला,
शंकराच्या त्या माता पार्वतीला, शंकराच्या त्या माता पार्वतीला,
ओ पहिले नमन माझे शिवशंकराला, पहिले नमन माझे शिवशंकराला, शंकराच्या त्या माता पार्वतीला,
शंकराच्या त्या माता पार्वतीला, शंकराच्या त्या माता पार्वतीला.
पिंडीवरी आलो तुमच्या बेल मी भंडारा वाह्याला, पिंडीवरी आलो देवा बेल मी दवना वाह्याला, अहो पिंडीवरी आलो देवा तुमच्या मी बेल दवना वाह्याला, आणि माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडाबाईला, पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडामाईला.
पहिलं नमन आहे माझं यरमाळ्याच्या येडा माईला, माझं पहिलं नमन आहे माझं यरमाळ्याच्या येडा माईला.
दुसरे नमन माझे खंडेरायाला,
नमन माझे खंडेरायाला, दुसरे नमन माझे खंडेरायाला,
ओ दुसरे नमन माझे खंडेरायाला,
नमन माझे खंडेरायाला, दुसरे नमन माझे खंडेरायाला,
अहो दुसरे नमन माझे खंडेरायाला, खंडेरायाच्या त्या म्हाळसाई सतीला,
खंडेरायाच्या त्या म्हाळसाई सतीला, खंडेरायाच्या त्या म्हाळसाई सतीला,
खंडेरायाच्या त्या म्हाळसाई सतीला, खंडेरायाच्या म्हाळसाई सतीला, आणि लाडाच्या त्या त्या बानुग बाईला,
लाडाच्या त्या बानूबाईला, लाडाच्या त्या बानूबाईला.
दुसरे नमन माझे खंडेरायाला अन खंडेरायाच्या म्हाळसाई सतीला, खंडेरायाच्या म्हाळसाई सतीला अन लाडाच्या त्या गबानूबाईला. दरबारात आलो देवा भंडारा खोबरा ह्याला, तुमच्या दरबारात आलो देवा मी भंडारा खोबरा ह्याला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडाबाईला, पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडाबाईला.
माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला, माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
येडामाय येडामाय अग येडामाय येडामाय,
येडा मा येडा मा येडा मा येडा मा,
ओ येडामाय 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 येडामाय.
येडा मा येडा मा येडा मा येडा.
दुसरे नमन तिसरे नमन माझे अंबाबाईला, तिसरे नमन माझे अंबाबाईला, अंबाबाईला माझ्या माता येडाईला,
अंबाबाईला माझ्या माता येडाईला, अंबाबाईला माझ्या माता येडाईला,
अंबाबाईला माझ्या माता येडाईला, अंबाबाईला माझ्या माता येडाईला, आणि मांढरगडाच्या माझ्या काळू बाईला,
मांढरगडाच्या माझ्या काळू बाईला, मांढरगडाच्या माझ्या काळू बाईला,
मांढरगडच्या माझ्या काळू बाईला, मांढरगडच्या.
माझ्या काळू ग बाईला आणि वरखेडाच्या माझ्या लखाबाईला.
वरखेडाच्या माझ्या लखाबाईला, वरखेडाच्या माझ्या लखाबाईला.
अवताराने कमाये तू बसलीस ठाई ठाईला. अग अवताराने ग तुझे माय बसलीस तू ठाई ठाईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
आईला देवीला, आईला देवीला,
आईला देवीला, आईला देवीला.
नमन माझे माता पित्याला, नमन माझे माता पित्याला. या ठिकाणी आमचे परम मित्र राजेंद्र जाधव यांच्याकडून सुद्धा बक्षीस आला, धन्यवाद. आहो नमन माझे माता पित्याला, नमन माझे माता पित्याला आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला.
आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला, आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला.
ओ नमन माझे, नमन माझे माता पित्याला आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला.
आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला, आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला.
आणि त्या माझ्या गुरु सद्गुरुला आणि बसलेल्या साऱ्या ह्या भक्त जनाला.
बसलेल्या साऱ्या या भक्त जनाला, बसलेल्या साऱ्या या भक्त जनाला.
ह्या वर्धापन दिनी आजय बाळ आला गुण गायला. ह्या वर्धापन दिनी आला. समीर आडागळे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तसेच ओम खुडे यांच्याकडून बक्षिसाला धन्यवाद. स्वप्नील सकट यांचं सुद्धा आगमन झाले. तसेच अमोल भाऊ हा यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. ह्या वर्धापन दिनी आजय बाळाला गुण गायला. नाना ह्या वर्धापन दिनी आला अजय बाळ तुझं गुण गायला. मग माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
अर्पुणी यतन मान चरणावरी देह वाहिला.
अर्पुणी यातना मान चरणावरी देह वाहिला.
अर्पुणी यतन मान चरणावरी देह वाहिला.
अर्पुणी यातना मान चरणावरी देह वाहिला.
अहो अर्पुणी यतन मान माय चरणावरी देह वाहिला. आणि माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला. माझं पहिलं नमन आहे माझ्या यरमाळ्याच्या येडा माईला.
धन्यवाद.